कोंडाजी फर्जंद यांनी पन्हाळा किल्ला हा फाल्गुन क्रू न्योदशी शके 1595 रोजी इ. स. मार्च 1673 रोजी कोंडाजी फर्जंद यांनी अवघ्या 60 मावळ्यांना सोबत घेऊन पन्हाळा किल्ला जिंकून घेतला. त्यावेळी पन्हाळा किल्ला हा आदिलशाहीच्या ताब्यात होता. तेव्हा किल्ल्यावर बाबूखान नावाचा सुभेदार होता. कोंडाजींनी त्या बाबूखानास मारले व गड ताब्यात घेऊन गनिमी कावा या उद्धतनाचा अनोखा वापर केला होता. खरे तर पन्हाळा स्वराज्यात नसल्याने कोकणात उतरणे अवघड होत होते. कोकणाच्या नेमक्या तोडांवर पन्हाळा होता. किल्ला बेलाग, अवघड, पावसाळ्यात शनू चाल करणे सोडाच, पण विचार करणेही अवघड होते. असा पन्हाळा किल्ला हा आदिलशाहीच्या ताब्यात होता. तेव्हा गडाखाली कोंडाजींनी जे मावळे उभे केले होते त्यांच्या हाती पलिदे देऊन चकरा मारायला लावले व कोंडाजी व निवडक 60 मावळे घेऊन गडावर गेले व घनघोर युद्ध सुरू झाले. कोंडाजी यांच्या तलवारीच्या घावात बाबूखान पडला, तो मारला गेला असता कोंडाजी यांनी अनोखी युद्धनीती इथे आखली. गडाच्या खाली पलिदा देऊन उभे असलेल्या मावळ्यांच्या हाती पलिदे देऊन उभे केले होते. ते मावळे 250च्या सुमारात होते. त्या मोहिमेत कोंडाजी यांच्या सोबत अण्णाजी दत्तो हेही होते. अण्णाजी पंतांना गडाखाली जंगलात मावळे घेऊन ठेवले होते. कोंडाजी आदिलशाही सैन्यास बोलले की गडाच्या खाली हजारोची फौज आहे, शस्त्र टाका नाही तर जागच्या जागी मारले जाल. आदिलशाही फौजेने शस्त्र टाकले व शरण आले व पन्हाळा स्वराज्यात आला. येथे कोंडाजी फर्जंद यांनी गनिमी काव्याने हजारोच्या संख्येने असलेल्या आदिलशाही सैन्यावर विजय मिळवला. याबद्दल अधिक काही गोष्टी सविस्तर जाणून घेऊयात. कोंडाजी फर्जंद नावाच्या या शूर मर्दानी राजांना सांगितलं, राजे 300 गडी द्या फक्त. राजे अचंबित झाले. कोंडाजी फक्त 300 पुरतील? कोंडाजी म्हणाला, राजे 60 पुरेत, पण अगदीच मोजके नको म्हणून 300 सांगितले. इथे मान मोहिमेच्या आधीच कोंडाजी फर्जंद यांना शिवाजी महाराजांनी सोन्याचे कडे इनाम म्हणून दिले, असा उल्लेख इतिहास साधनांमध्ये सापडतो. कोंडाजींनी महाराजांना मुजरा केला व पाचाडला पागा तयार होती तिकडे जायला निघाले. अवघे 300 स्वार घेऊन स्वारी राजापूरला गेली व किल्ल्याचे तपशील मिळवायला सुरुवात केली. किल्ल्याचे पहारे, किल्ल्याच्या कमजोर बाजू, कुठं कुठं तोफा आहेत, किल्लेदार कुठं असतो, पहारे कुठं कमी आहेत आणि नेमकी माहिती कळली. गडाच्या पश्चिमेला एक कडा आहे जिथं तटबंदी विरळ आहे व पहारे सुद्धा कमी असतात. आता याचा फायदा घेणार नाही मग ते मराठे कसले ठरलं तर. इथूनच गड चढायचा आणि दिवस होता फाल्गुन कृष्ण त्रयोदशी शके 1595, 3 मार्च 1673. कोंडाजी 300 जण घेऊन पश्चिम बाजूला असणाऱ्या कड्याजवळच्या जंगलात फक्त 4 कोसावर येऊन ठेपले. अनाजी दत्तो यांना सांगितलं, पंत आपण हितच थांबा, मी 60 जण घेऊन पुढे जातो आणि गड घेतो. गड घेऊन इशारत झाली की मग गडावर या.
पंत 240 स्वार घेऊन तिथंच थांबले. कोंडाजी निघाले. त्यांनी सैन्यासोबत अनेक कर्णे दिले होते. तो नियोजनाचा भाग होता. गडाखाली गेले, दोर लावून सपसप कडा चढून गेले. अंधार इतका होता की डोळ्यात बोट घातलं तरी काही दिसू नये अशा अंधारात तलवारी काढून मराठे सर्व किल्ल्यावर पसरले. पूर्वेला किल्लेदाराच्या महालाकडे हल्ला करायचा असे ठरले होते. इशारत झाली आणि अचानक जोरजोरात मराठ्यांचे रणघोष सुरू झाले. घोषणा, आरडाओरडा आणि त्यात कर्णे, सगळ्यांनी एकदाच आवाज धरला. किल्ल्यावर एकच गोंधळ उडाला. किल्लेदारास वाटले इतके कर्णे वाजत आहेत म्हणजेच शत्रू सैन्य खूप आहे. तो ओरडत पळू लागला. सोबत अनेकांना सांगू लागला, सैन्य खूप आहे, जीव वाचवा, पळा, गनिम संख्येने फार आहे. हे ऐकून अजून 400 ते 500 लोक पळू लागले. एवढं वजा जाता देखील किल्ल्यावर 1200 माणसं बाकी होती. ती मराठ्यांच्या हल्ल्याला तोंड देत होते. मराठे सुद्धा तितक्याच त्वेषाने लढत होते. आता हळूहळू किल्ल्यावर मशाली पेटल्या होत्या, म्हणून किल्लेदार सुद्धा तलवार घेऊन मैदानात उतरला होता. नेमका कोंडाजी समोर आला. कोंडाजीचा एक घाव मानेवर लागला आणि मुंडक उडालं. किल्लेदार पडला. सगळ्या सैन्यात वाऱ्यासारखी बातमी गेली की किल्लेदार पडला. मग काय, सगळे सैन्य कच खाऊन पळू लागले. बघता बघता किल्ला घेतला गेला. पूर्वी ज्या किल्ल्यावर माघार घ्यावी लागली होती तो किल्ला अवघ्या 60 जणांनी घेतला. गडावर भगवे निशाण मध्यरात्रीच लागले. तोफांना बत्त्या दिल्या. त्याही मराठ्यांच्या कीर्तीचे गाणे गात धडाडू लागल्या. एक स्वार रायगडी राजांच्याकडे पाठवला. तो किल्ल्यावर गेला. तो दिवस चैत्र शुद्ध प्रतिपदा म्हणजेच गुढीपाडवा. राजांना बातमी कळली आणि मग काय विचारता, राजे भारावून बोलू लागले. तोफा द्या, साखर वाटा, सरनोबत आपल्या हुजुरातीची तयारी करा. आपल्याला आज पन्हाळ्यास निघायचे. राजांनी पन्हाळ्याला जाऊन कोंडाजी व बाकी साथीदारांचे सत्कार कौतुक केले. कोंडाजी आणि त्यांच्या 60 सहकाऱ्यांना मानाचा मुजरा. उद्गारवाचक चिन्ह, उद्गारवाचक चिन्ह. जय शिवराय.